छंद हेच जीवन. माणसाला कसला तरी छंद हवा. कुणी पोस्टाची तिकिटे गोळा करतो, कुणी चित्रे जमवतो, तर कुणी रंगीबेरंगी दगडगोटेच. कुणाजवळ जुन्या नाण्यांचा संग्रह असतो तर कुणापाशी शंख-शिंपल्यांचा. असा छंद कशासाठी जोपासायचा? आनंदासाठी. आपल्या आवडत्या वस्तू गोळा करताना आपण प्रसंगी तहानभूकही विसरतो. पण पुष्कळदा लहानपणी जडलेले छंद पुढे विसरून जातात, तर कधी एका छंदाची जागा दुसरे छंद घेतो. केव्हा केव्हा तर असा छंद माणसाचे सारे आयुष्य व्यापून टाकतो. एखादा छंदवेडा माणूस अशा छंदासाठी आपली सर्व शक्ती, संपत्ती आणि सर्वस्वच वेचतो. अशाच एका छोट्या छंदातून उभे राहिले आहे raja kelkar वस्तुसंग्रहालय. कधी पुण्याला गेलात तर ते संग्रहालय तुम्ही अवश्य पहा. तेथे विविध प्रकारच्या प्राचीन व ऐतिहासिक वस्तू आहेत. त्या पाहताना काय पाहू आणि काय नको असे तुम्हाला होऊन जाईल. कमलकुंज नावाच्या ज्या वाड्यात हा संग्रह आहे तो दिसतो एखाद्या पेशवेकालीन महालासारखा. भारतात एकेकाळी नित्य वापरात असलेल्या कलापूर्ण वस्तूंचा मौल्यवान ठेवा तिथे आहे. धातूंच्या निरनिराळ्या आकारांचे नक्षीदार दिवे आणि दीपमाळा पाहिल्या की मन थक्क होते. सुंदर अस्सल कलाकुसरीचे शिशवी लाकडाचे दरवाजे, सुंदर सुंदर खांब, वेगवेगळ्या आकारांची तुळशी वृंदावने पाहू लागलं की डोळे दिपून जातात. या संग्रहालयातल्या चित्ताकर्षक मूर्ती म्हणजे तर भारतीय शिल्पकलेचे अप्रतिम नमुनेच आहेत. भारतीय वाद्यांचे तर इथे भांडारच उघडले आहे. तऱ्हेतऱ्हेच्या दौती, वज्र, पत्ते, सोंगट्या, सप्तसूर प्रकट करणाऱ्या घंटा, भरतकामाचे विविध प्रकार अशा कितीतरी वस्तूंचे तेथे जणू प्रदर्शन भरले आहे. इथे वेगवेगळ्या आकारांचे व नक्षींचे अडकित्ते तर बघताक्षणी मन वेधून घेतात. मस्तानीचा महाल तर कोथरूडवरून निखळून आणून तो केळकरांनी जसाच्या तसा पुन्हा उभा केला आहे. हा महाल आपल्याला ऐतिहासिक काळात घेऊन जातो. याशिवाय आणखी कितीतरी सुंदर कलाकृती इथे आहेत. विविध रंगांनी लखलखणारे झुंबरे आहेत. असंख्य ज्योतींनी झगमगणारे दिवे आहेत. लक्ष्मीच्या हातातल्या दिव्याची तेवणारी वात आपल्याला विस्मित करते. तसाच तो सूर्यदिवा. बघताक्षणी डोळे दिपतात. एकीकडे पांगुळगाड्यावरचा रांगता गोजिरा बाळकृष्ण आपल्याला खुणावतो तर दुसरीकडे काचेच्या कपाटातील 13व्या शतकातील धनुर्धारी रामाची सुबक मूर्ती आपली नजर वेधून घेते. अशा कितीतरी वस्तू सांगाव्या. हे प्रचंड वस्तुसंग्रहालय उभे राहिले आहे केवळ एका व्यक्तीच्या हिमतीवर. त्या व्यक्तीचे नाव दिनकर गंगाधर केळकर. 60-65 वर्षे अविश्रांत परिश्रम करून या वस्तुसंग्रहालयाच्या रूपाने त्यांनी एक अद्भुत सृष्टीच निर्माण केली आहे. केळकर हे मूळचे कवी. अज्ञातवासी या टोपणनावाने ते ऐतिहासिक विषयांवर कविता लिहीत असत. या कवितांच्या निमित्ताने त्यांनी अनेक ऐतिहासिक स्थळांना भेटी दिल्या. नकळत प्राचीन दुर्मिळ वस्तूंकडे त्यांचे लक्ष वेधू लागले. आपल्या राहत्या वाड्यातच ऐतिहासिक वातावरण निर्माण व्हावे या विचाराने ते प्राचीन कलात्मक वस्तू जमवू लागले. कविता करण्याच्या छंदातून हा दुसरा छंद जन्माला आला. या दुसऱ्या छंदाने पहिल्या छंदावर मात केली आणि त्यानेच त्यांचे संपूर्ण आयुष्य व्यापून टाकले. आरंभी केळकरांचे पुण्यात चष्म्याचे दुकान होते. पण हे वस्तू जमवण्याचे वेड पुरवायचे तर खूप पैसे लागे. एखाद्या दुर्मिळ वस्तूचा सुगावा लागला की वाटेल त्या गावी प्रसंगी पायपीटही करून जायची त्यांची तयारी असे. त्यासाठी त्यांना कधी कर्ज काढावे लागे, कधी वस्तू मिळवण्यासाठी मालकाच्या विनवण्या कराव्या लागत, तर कधी अपमानही वाट्याला येई. अशा कितीही अडचणी आल्या तरी वस्तू गोळा करण्याचा आपला छंद केळकरांनी कधी सोडला नाही. या मुलाखवेगळ्या छंदामुळे त्यांचे आपल्या संसाराकडे, चालत्या दुकानाकडे दुर्लक्ष होऊ लागले. अखेर त्यांनी आपले दुकान बंद केले. पण आपला छंद सोडला नाही. या छंदापायी त्यांना आपले घरसुद्धा दोनदा गहाण टाकावे लागले. केळकरांचा एकुलता एक मुलगा राजा याच काळात त्यांना सोडून गेला. त्यांना अतीव दुःख झाले. मुलाची आठवण म्हणून त्यांच्या नावे एक भव्य वस्तुसंग्रहालय उभारावे असे त्यांच्या मनाने घेतले. याच एका कामासाठी त्यांनी आपले उभे आयुष्य वेचले. या साऱ्या धडपडीतून जे स्मारक त्यांनी उभे केले तेच हे raja kelkar वस्तुसंग्रहालय. या संग्रहालयाच्या उभारणीमागे जसे केळकरांचे परिश्रम आहे, तसेच त्यांच्या पत्नी कमलाबाई यांचीही साथ आहे. दुर्मिळ वस्तू खरेदी करताना पुरेसे पैसे नसले तर केळकरांनी कमलाबाईंचे दागिने गहाण टाकावे लागत. प्रसंगी ते मोडावेही लागत. पण कमलाबाईंनी हे सारे आनंदाने केले. एकदा तर परीक्षा पाहणारा एक मोठा बाका प्रसंग केळकरांवर आला. भारतामध्ये एकट्याच्या बळावर उभे राहिलेली अशी दोन वस्तुसंग्रहालये आहेत. एक हैदराबादचे सालारजंग यांचे व दुसरे पुण्यातले केळकरांचे. केळकरांच्या संग्रहालयाची ख्याती ऐकून सालारजंग हे पाहायला मुद्दाम पुण्याला आले. केळकरांच्या संग्रहालयाला त्यांनी भेट दिली. प्राचीन वस्तूंचा तो अमोल संग्रह पाहून ते दिपून गेले. सालारजंगही केळकरांसारखे छंदवेडे. केळकरांचा संग्रह विकत घ्यावा व आपल्या संग्रहालयात त्याची भर घालावी असा विचार साहजिकच त्यांच्या मनात आला. त्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी माघार घ्यायची नाही असा निश्चय करून त्यांनी केळकरांपुढे कोरा चेक ठेवला. ते म्हणाले, तुम्हाला हवा तो आकडा या चेकवर लिहा आणि तुमचं हे संग्रहालय मला द्या. एका क्षणात कोट्याधीश होण्याची केवढी मोठी संधी केळकरांकडे चालून आली होती. पण त्यांचे चित्त जराही विचलित झाले नाही. इतक्या ममतेने जीवापाड जोपासलेल्या आपल्या वस्तुसंग्रहालयाचे मोल पैशात कसे होणार? त्यांच्या मनाला हे मुळीच पटले नाही. स्पष्ट शब्दात ते म्हणाले, नवाबसाहेब, मी हे संग्रहालय जमवले ते विकण्यासाठी नाही. आपण मला क्षमा करा. सालारजंगांनाही केळकरांची भावना ओळखली. त्यांनीही आग्रह धरला नाही. सत्तरीकडे झुकल्यावर मात्र आपल्या या संग्रहालयाची नीट देखभाल पुढे कशी होणार ही चिंता केळकरांना लागली. एकूणच सर्व विचार करून त्यांनी हे महाराष्ट्र सरकारकडे सुपूर्त केले.
आता 90च्या घरातले केळकर निवृत्त होऊन जुन्या आठवणी काढत निवांतपणे बसलेले असतील अशी कुणाचीही कल्पना होईल. पण तसे नाही. उलट एक नवे स्वप्न त्यांच्या डोळ्यांसमोर आता तरळत आहे. आपल्या दिवंगत पत्नीच्या स्मरणार्थ एक आगळे वस्तुसंग्रहालय उभारावे असे त्यांच्या मनाने घेतले असून तिथे भारतीय स्त्रियांच्या जीवनाशी निगडित अशा वस्तूंचा संचय केला जात आहे. वयोवृद्ध केळकर तरुणाच्या उत्साहाने या कामाला भिडले आहेत.